नमस्कार, मी लतिका. आज आपण बेबी कॉर्नपासून मस्त अशी चटपटीत रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी बघा baby corn घेतलेले, त्यांना काय करते स्वच्छ धुवून घेते आणि ह्यांना मी बारीक तुकडे करून घेते. baby corn बघा स्वच्छ धुवून मी अशा पद्धतीत कापून घेतलेले आहेत, असे गोल गोल कापलेले आहेत. आणि ह्याचं काय आहे माहिती आहे का, दोन भाग उभे करून सुद्धा तुम्ही छोटे छोटे तुकडे करू शकता. मी अशा पद्धतीत केलेले आहेत आणि हे वजनाला 250 ग्रॅम आहेत. त्याच्यामध्ये साहित्य टाकायसाठी बघा छोटा अर्धा चमच्याला कमी अशी हळद घेतलेली आहे, धने पावडर घेतलेली आहे छोटा एक चमचा, चाट मसाला छोटा अर्धा चमचा, थोडीशी हिंग पावडर घेतलेली आहे छोटा अर्धा चमचा, मिरची पावडर घेतलेली आहे कलरवाली पण आणि तिखटवाली पण आहे. हे गरम मसाला पावडर छोटा अर्धा चमचा, चवीप्रमाणे घ्यायचं मीठ. आता हे आपण टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची अशी कुटून घेतलेली आहे एक चमचा, 4 पाकळ्या लसणाच्या आहेत, एक पोपटी कलरची मिरची आहे आणि अर्धा इंच आलं आहे असं कुटून घेतलेलं आहे. ह्याला काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यात टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. हे पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचं, त्यात आपण मसाले टाकलेत का नाही, मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे बघा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, 1.5 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, वाटी छोटी मोठी आहे, आणि 1 चमचा घेतलेला आहे बेसन पीठ. आकारानं बघा छोट्या मोठ्या अशा वाट्या आहेत. आता हे काय करते पहिलं मिक्स करून घेते चांगलं, मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला एकदम थोडंसं पाणी टाकायचं, लय पाणी लगेच टाकायचं नाहीये, थोडंसं असं हातावर पाणी घ्यायचं आणि मिक्स करत राहायचं. जसं लागेल तसंच पाणी टाकायचं, एकदम जास्त नाही टाकायचं. मस्त असं बघा मिक्स केलेलं आहे. जेवढं मी हातावर पाणी घेतलं होतं का नाही असं हातामध्ये, तेवढंच पाणी टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीत बघा मिक्स केलेलं आहे. तेल ठेवले बघा गरम करायला आणि तेल गरम झालेलं आहे. गॅस आहे मीडियम. आता आपण त्याच्यामध्ये सोडून घेऊया. हां, गरम झालेलं आहे. जास्त आपल्याला तेल पण असं उकळलेलं असं नाही पाहिजे, अशा पद्धतीत सोडायचं. थोडे थोडे सोडून घ्यायचे आणि असे बघा एका जागी येतात मग ते. आता मी एवढेच करून घेते पहिले, अशा पद्धतीमध्ये हलवून घेऊया. हे असे थोडेसे असे हलवायचे, जास्त पण एकदम जोराजोरात असे हलवायचे नाही आहेत. आता एक मिनिटभरानं आपण परत हलवूया, हलवून घेऊया. एकदम कलर आला पाहिजे बरं का ह्याला, गोल्डन कलरवर आपल्याला ह्याला फ्राय करायचे आहेत. मस्त असा बघा कलर आलेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे बघा. अशा पद्धतीत करून घ्यायचे, एकदम चटपटीत आणि खूप चविष्ट असे लागतात बरं का. आता हे मी काढून घेते. हे तेलकट वगैरे होत नाही, तर तुमच्या तर एक शंका असेल की तेलकट होतील का, तर नाही, बिलकुल असं तेलकट वगैरे होत नाहीत की बाबा ऑइली ऑइली असं खाल्लं तर नाही होत, एकदम छान लागतात बघा. काढून घेतलेले आहेत बघा, एकदम कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट थोडेसे, म्हणजे एकदम बी कडक असे होत नाहीत, आतून नरम आणि वरनं एकदम असे कुरकुरीत.
खायला तर खूप चविष्ट लागतात. आता ह्याच्यात बदल करून कसं खायचं ते पण मी तुम्हाला सांगते. हे सगळे तळून झाले का तर हे चाळणीमध्ये मी काढून घेतलेले आहेत. बघा मस्त असे झालेले आहेत. ह्याच्यामध्ये कांदा कापून घ्यायचा, टोमॅटो कापून घ्या तुम्ही आणि त्याच्यावर मग तुम्ही थोडासा चाट मसाला, मिरची पावडर टाकून तुम्ही एकत्र कालवून सुद्धा खाऊ शकता. खूप चविष्ट अशी लागतात. खूप रेसिपी मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं बनवून दाखवते. ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. राहिलेले मी अशाच पद्धतीनं मी सगळे तळून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.